बोरीत पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांच्या हस्ते घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्र व प्रथम हप्त्याचे वितरण. परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी व परिसरातील प्रधानमंत्री आवास योजनेतील लाभार्थी महिला व नागरिकांना पालकमंत्री माननीय सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते दिनांक दोन ऑगस्ट रोजी घरकुल मंजुरी पत्र व प्राथमिक हप्त्याचे वितरण करण्यात आले. याशिवाय गृहप्रवेश कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कार्यक्रमात व्यासपीठावर मुख्य कार्यकारी अधिकारी नितिशा माथुर व अतिरिक्त उपमुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडरे, तिरुपती अर्बन बँकेचे संचालक सतीश चौधरी, अभिजित पारवे, सभापती आत्माराम पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात बोरी, तालुका जिंतूर येथील महिलांनी घरकुल कामात ग्रामसेवक यांच्याकडून होणारी अडवणूक व विविध अडचणी पालकमंत्र्यांच्या समोर मांडल्या. यानंतर पालकमंत्री सौ मेघनाताई साकोरे बोर्डीकर यांनी संबंधित मुजोर ग्रामसेवकास महिलांचा सन्मान करणे व घरकुल कामे नियमाप्रमाणे व्यवस्थित करण्याच्या सूचना देत चांगलेच खडसावले. या कार्यक्रमास बोरी व परिसरातील घरकुल लाभार्थी महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महिलांचा सन्मान आणि नियमांबाबत पालकमंत्र्यांचा इशारा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतील घरकुल योजना राबवताना लाभार्थी महिलांचा ग्रामसेवक यांनी सन्मान ठेवला पाहिजे आणि सर्व कामे नियमाप्रमाणे व्यवस्थित केले पाहिजेत, असे पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर यांनी सांगितले आहे.